नार नाही तलवार आहे, नार नाही तलवार आहे, ती शमशेरणीची धार आहे, ती शमशेरणीची धार आहे. स्त्री म्हणजे अबला नाही तर धगधगता अंगार आहे, स्त्री म्हणजे अबला नाही तर धगधगता अंगार आहे. नमस्कार मित्रांनो, मी आरोही बशेश्वर वांगी. माझ्या शाळेचे नाव श्री सिद्धेश्वर बाल मंदिर प्राथमिक शाळा सोलापूर. मी आता 7वी अ च्या वर्गात शिकत आहे. आज मी तुम्हाला स्त्री सक्षमीकरणाची सुरुवात घरातून या विषयावर दोन शब्द बोलून दाखवणार आहे. मित्रांनो, आपल्या घरात मुलगा झाला की म्हणतात अरे वा, घरचा वारस झाला, आणि मुलगी झाल्यावर म्हणतात अरे बाप रे, घराची जबाबदारी वाढली. हा विचार चुकीचा आहे, कारण खरी ताकद, खरी ऊर्जा, खरी संस्कृती घरात आणणारी व्यक्ती स्त्रीच आहे. कारण खरी ऊर्जा, खरी ताकद, खरी संस्कृती घरात आणणारी व्यक्ती स्त्रीच आहे. मित्रांनो, आपल्या घरात मुलीला अडचण शाळेत, महाविद्यालयात किंवा नोकरीत येत नाही, तर खरी अडचण येते आपल्या घरातल्या चार भिंतीतून. जेव्हा मुलाला म्हणतात तू डॉक्टर, इंजिनियर हो, आणि मुलीला म्हणतात तू फक्त संसार कर, तेव्हाच तिच्या पंखांना कात्री लावली जाते. का गरजेचं आहे घरातून सक्षमीकरण? कारण घरातच मुलगी आत्मविश्वास शिकते, घरातच तिला तिची पहिली ओळख मिळते, घरातच तिला आई वडील, आजी आजोबा, भाऊ बहीण जर समान सन्मान देत असतील तर तिला समाजात कोणी तिच्या वाटेत अडथळा आणू शकणार नाही. मित्रांनो, आपल्या इतिहासात झाशीची राणी असो, सावित्रीबाई फुले असो, लक्ष्मीबाई असो किंवा आधुनिक काळातील कल्पना चावला असो, या सर्व महिलांनी आपल्या घरातून मिळालेल्या शिक्षणावर आणि आत्मविश्वासावर उभं राहून इतिहास घडवला. जर त्यांचा घराचा पाठिंबा नसला नसता तरी आपला इतिहास कशा घडवल्या असत्या. तू मुलगी आहेस, एवढ्या जोरात हसू नकोस, इतक्या मुलांशी मैत्री करू नकोस. हे सगळेजण तुझ्या स्वप्नांवर खूप प्रश्न उठवणार. कोण तुझ्या गाडीचा दरवाजा उघडणार तर कोण आपल्या हृदयाचा दरवाजा बंद करणार. म्हणूनच कोण काहीही बोलो, पण तू फक्त स्वतःच ऐकायचं, कारण तू नभी झेपवणारी पक्षिणी आहेस, कर्तव्यदक्ष गृहिणी आहेस, सक्षम कर्तव्यदक्ष गृहिणी आहेस, प्रसंगी कडाडणारी सौदामिनी आहेस, शत्रूस दूर चालवणारी रणरागिणी आहेस. स्त्रीची अनेक रूपे आहेत. पूर्ण विश्वाला व्यापून राहिलेली स्त्री. स्त्री म्हणजे ईश्वर व आत्मा यांचे मिलन. तिच्याकडून प्रचंड अपेक्षा केल्या गेल्या. जन्माला आल्यापासून त्या अंतापर्यंत अपेक्षा पूर्ण करता करता तिने आपले अस्तित्वच विसरून गेली. मुलगी म्हणून आई वडिलांच्या अपेक्षा, पत्नी म्हणून पतींच्या अपेक्षा, समाज, कुटुंबातील सदस्यांच्या अपेक्षा, आई झाली की मुलांच्या अपेक्षा, पतीसाठी डोळ्यावर पट्टी बांधून पत्नीत्व धर्म निभावला. उर्मिलेचे आयुष्य लक्ष्मणाच्या प्रतीक्षेतच संपले.
स्त्री मुक्ती म्हणजे काय? अवेळी घराबाहेर पडणे म्हणजे स्त्री मुक्ती नव्हे. शिक्षणाच्या नावाखाली गैरमार्गाने जाणे म्हणजे स्त्री मुक्ती नव्हे. स्त्री मुक्ती म्हणजे विनय, संस्कार, संस्कृतीची जोपासना करून पुढे जाणे म्हणजे स्त्री मुक्ती होय. नारी नारी मत कहो, नारी नर की शान. नारी नारी मत कहो, नारी नर की शान. जिससे पैदा हुई है वो राम कृष्ण हनुमान. जिससे पैदा हुई है वो राम कृष्ण हनुमान. म्हणूनच मी ठामपणे म्हणते की स्त्री सक्षमीकरणाची सुरुवात मोठमोठ्या घोषणा करण्याची गरज नाही. फक्त मुलीला घरातून समान हक्क द्या. जर तिला आधार मिळाला तर ती जग जिंकून दाखवेल, ती जग जिंकून दाखवेल. आणि मी माझे भाषण इथेच थांबवते. धन्यवाद.